आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाजपचा अजून एक नगरसेवक बिनविरोध. आज पावेतो एकूण आठ नगरसेवक झाले बिनविरोध. दोन दिवसांपूर्वी दोंडाईचा नगरपरिषदेच्या अर्ज छाननी प्रक्रियेच्या दिवशी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुंवरताई रावल यांच्यासह इतर सात नगरसेवक हे बिनविरोध झाले. त्यात आजची दुसरी मोठी बातमी म्हणजे भाजपचा अजून एक नगरसेवक आज बिनविरोध झालेला आहे. दोंडाईचा नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच मधून राखीबाई रवींद्र उपाध्ये यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या पक्षाकडून उमेदवारी केली होती. मात्र आज त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज माघार घेतल्यानं भाजपच्या भारती विजय मराठे हे बिनविरोध झाले. भाजपच्या बिनविरोध झालेल्या नगरसेवकांची संख्या आता सात वरून आठ वर गेली आहे. या सततच्या बिनविरोध विजयांमुळे पक्षाच्या स्थानिक संघटनेत उत्साहाचं व जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. आता उद्या दिनांक एकवीस नोव्हेंबर शुक्रवार हा माघारी शेवटचा दिवस असून शेवटच्या दिवशी अजून किती इच्छुक नगरसेवक माघारी घेतात याकडे दोंडाईचा शहरासह संपूर्ण शिंदखेडा तालुक्याचं लक्ष लागून आहे. जर राहिलेल्या इतर प्रभागातून इच्छुक उमेदवारांनी माघारी घेतली तर दोंडाईचा नगर परिषद ही बिनविरोध होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तसं जर झाल्यास महाराष्ट्रात दोंडाईचा नगर परिषद ही नगराध्यक्षपदासह सर्व नगरसेवक बिनविरोध होणारी धुळे जिल्ह्यातील पहिली दोंडाईचा नगर परिषद ठरणार आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.